माझा काही विरोध नाही याला, फक्त मी माझे एक वैयक्तिक मत मांडलं आणि शेवटी आपण सर्वजण एक आहोत, सर्वांनी एकत्र यायचंय आणि सर्वांनी निर्णय घ्या. फक्त मला एवढंच सांगायचं होतं, आपण सर्वांनी विचार करून याच्यावरती परत सगळ्यांनी नीट विचार करावा आणि याचा विचार करून निर्णय घ्यावा. माझा याला काही विरोध नाही, काढायचे असेल तर बिंदास काढा, फक्त मला जे काय वाटतंय ते मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा Chota pudhari घनश्याम दरोडे, Chota pudhari या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज शेतकऱ्यांची परिस्थिती पहा, कर्जमाफी झाली नाही, शेतकरी अनेक अडचणीत आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे आज तरुणांना नोकऱ्या नाहीत. तिसरी गोष्ट म्हणजे स्त्रियांवरती बलात्कार होत आहेत, स्त्री सुरक्षित नाही, तरुण वर्गाला नोकरी नाही. आणि चौथी गोष्ट म्हणजे संतोष देशमुख सारख्या कुटुंबाला अजूनही न्याय मिळाला नाही, गुन्हेगार मोकाट फिरतायत. काल बीडमध्ये एका शिक्षकाने छोट्याशा चिमुकलीला पत्र लिहून आत्महत्या केली की मी तुझा बाप होण्यास पात्र नाही, कारण अठरा वर्षे त्या शाळेला अनुदान नव्हतं तरी तो शिकवत होता, पण अनुदान मिळालं नाही. मुद्दा असा आहे, अबू आझमी हा मंत्रिमंडळात बोलला हा याच्याबद्दल, कुणाबद्दल की Aurangzeb आचे गुणगान गायले. गुणगान गायल्याच्या नंतर हिंदुत्ववादी सरकार जे पेटलेलं आहे ते बरोबर आहे, सगळ्यांचं मत आहे कबर पाडलीच पाहिजे. मित्रांनो, मी काही त्या कबरीला विरोध करत नाहीत, Aurangzeb आची कबर पाडली पाहिजे किंवा नाही, सगळेच आपण हिंदू आहोत आणि बरोबर आहे. त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांचा ज्या प्रकारे छळ केला, असं वाटतंय त्या औरंग्याला छत्रपती संभाजी महाराजांचा छळ केल्याच्या नंतर त्याची कबर राहिलीच नाही पाहिजे, त्याची जागाच नाही महाराष्ट्रात. पण एकीकडे बघितलं तर नरेशजी म्हस्के साहेबांनी सुद्धा प्रश्न उपस्थित केला, निलेशजी राणे साहेबांनी प्रश्न उपस्थित केलेत, बजरंग दलाने सुद्धा हे प्रश्नचिन्ह मांडलेत की सरकारने जर बघितलं नाही तर आम्ही त्या Aurangzeb आची कबर फोडतोड करणार. सगळ्यात महत्वाचं बरोबर आहे. पण मला एक असं वाटतं, म्हणजे माझं वैयक्तिक मत आहे की Aurangzeb आची जर कबर पाडली किंवा फेकून दिली महाराष्ट्राच्या बाहेर, हा ती कबर ठेवण्याच्या लायकीची नाही, फेकून दिलीच पाहिजे. त्यांनी ज्या प्रकारे छत्रपती संभाजी महाराजांचा आपल्या छाव्याचा छळ केला, शिवाजी महाराजांना त्रास दिला, त्या प्रकारे त्याची महाराष्ट्रात कबर ठेवण्याच्या लायकीचं नाही. पण विषय असा आहे, आज छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास, छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आज महाराष्ट्राच्या मातीत औरंग्याला गाडला, हे आज सुद्धा Aurangzeb आला गाडला, हे आज सुद्धा सिद्ध होते की बापाचा बाप फक्त एकच छत्रपती Shivaji maharaj. कारण शत्रूची जर इतिहास पुसायचा म्हणलं तर कुठेतरी आपला इतिहास पुसला जातो. उद्याची पिढी म्हणणार हा आधुनिक इतिहास सांगितला जातोय.
तर माझं एक प्रामाणिक म्हणजे त्याला कोणी खत मूळ पाय घालू नाही, इथं जातीवाद्यांनी भिडू नाही, बोलू नाही, कोणी घाण कमेंट करू नाही. पण Aurangzeb आची कबर काढायची म्हणजे आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास कुठेतरी पुसला जाईल का? संभाजी महाराजांचा इतिहास कुठेतरी झुकला पुसला जाईल का? मरणाच्या दारात जरी असला तरी माझा शंभू राजा या Aurangzeb आच्या पुढं कधी झुकला नाही, वाकला नाही. हे आपला छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आहे. आणि येणाऱ्या पिढीला आपण जर असे इतिहास पुसायला लागलो तर येणाऱ्या पिढीला काय उत्तर देणार आहेत? उद्या कोणी बाणगोळ होतील. सोलापूर सारखं येऊन जर बोलायला लागला, आत्ताच आपण आवतोवरच बोलत होते, उद्या येऊन म्हणतील हा इतिहासच काल्पनिक करून सांगताय, आधुनिक करून सांगताय, मग इतिहासाची तोडमोड होऊ शकत नाही का? तर माझी तुम्ही सर्वांनी बघितलं पाहिजे. प्रत्येकाचं एक एक मत असू शकतंय. शेवटी आपण सर्वजण एक आहोत, ह्याच्यामुळं वाद नको व्हायला. उद्या ही लोक म्हणतात ना, हे काल्पनिक इतिहास आहे, भले त्याच्याकडे माणसं जास्त होते, घोडे होते, खजाना होता, पण छत्रपती शिवाजी महाराजांकडे शक्तीपेक्षा युक्ती जास्त होती. आणि छत्रपती शिवाजी maharaj रयतेचं स्वराज्य स्थापन करताना या औरंग्यासारख्या अवलादी कशा गाळल्या गेल्या हे सुद्धा याच महाराष्ट्राच्या मातीत साडेतीनशे वर्षाच्या पूर्वीचा इतिहास आहे. जेव्हा यो आरामशीर डोलत खाणत आला कसा छत्रपती शिवाजी महाराजांना त्यांना तरी चुवा समजायचे, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी यांना त्यांची जागा दाखवली. मला दुसरी गोष्ट अशी सांगायची, वैर आपलं माणसाचं असे स्वराज्य जननी जिजाऊ मातेचा एक एपिसोड बघा. जिजाऊ मातेने खूप छान सांगितलेलं आहे की जेव्हा माणूस मरतो तेव्हा आपलं वैर संपतं, पण या औरंग्याबरोबरचं वैर आपलं संपणार नाही. कारण छत्रपती संभाजी महाराजांचे ज्या प्रकारे छळ केलाय त्याला माफी नसणार आहे, पण त्याची कबर महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन नाही द्यायची. कारण येणाऱ्या तरुणांना कळलं पाहिजे की औरंग्याची जागा ही आहे. कारण त्यांनी छत्रपतींना ज्यांनी त्रास दिला त्याला अशी जागा आहे. आज छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक राहणं उभा खूप गरजेचं आहे आणि याची कबर इथंच राहणं गरजेचं आहे. कारण येणाऱ्या तरुण पिढीला कळलं पाहिजे ह्यांची जागा काय आहे. म्हणून मला सांगायचं आहे, जिजामातेंचं मला एक वाक्य सांगायचं आहे की जिजामाता काय म्हणतायत, जेव्हा माणसाचं मरण येतं, मरण पावतो तेव्हा शत्रुत्व संपतं. अब्दुल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी फाडला, अब्दुल्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी फाडला, पण मेलेच्या नंतर सुद्धा त्याला प्रतापगडाच्या पायथ्याशी जागा दिली, उलट दिवाबत्ती करायला लावली. का बरे तो कसा आहे का वागा ना, पण आपण वाकायचं नाही. मला सांगा, आता रामातूनच जर रावण वजा केला तर राहील काय अर्थ?
महाभारतातून दुर्योधन काढला तर राहील का अर्थ? छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासातून जर Aurangzeb काढला तर इतिहासाचं काय होईल? याचा विचार तुम्ही करा आणि मग उत्तर द्या. माझा काही विरोध नाही याला, फक्त मी माझे एक वैयक्तिक मत मांडलं आणि शेवटी आपण सर्वजण एक आहोत, सर्वांनी एकत्र यायचंय आणि सर्वांनी निर्णय घ्या. फक्त मला एवढंच सांगायचं होतं, आपण सर्वांनी विचार करून याच्यावरती परत सगळ्यांनी नीट विचार करावा आणि याचा विचार करून निर्णय घ्यावा. माझा याला काही विरोध नाही, काढायचे असेल तर बिंदास काढा, फक्त मला जे काय वाटतंय ते मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय, याची सगळ्यांनी नोंद घ्या. माझा कुठं Aurangzeb ला सपोर्ट नाही, मला वाटत नाही त्याची कबर ठेवा, फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास राहावा यासाठी माझा कुणालाही विरोध नाही, बजरंग बल दलालाही नाही आणि सरकारलाही नाही. पण सरकारने याच्यावरती अभ्यास करावा आणि मग त्या कबरीविषयी निर्णय घ्यावा. कबर काढली तरी आनंद आहे, पण जे काय वाटतंय छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास पुसू जाऊ नये याबद्दल वाटतंय, त्यामुळे मी बोललो. तर मित्रांनो, व्हिडिओ जर काही चुकलं मापलं असेल तर माफ करावी अशी अपेक्षा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय शंभूराजे, जय जिजाई माता.